मित्रांनो, तरकारी पिकं लावल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळ्या त्याच्यामध्ये driching घ्यावं लागत असतात आणि आज आपण तेच करायला होतं. इथं आम्ही driching करायला होतं आणि खास करून ड्रिचिंगविषयी व्हिडिओ आहे. म्हणजे कसं तर आपण जे काय आपण मागं मिरच्याचा प्लॉट एकरभरावरती लावलेला आहे त्याची पहिली driching करायला होतं. आता कसं आहे की मिरचींना आपल्या झालेली आहेत 4 दिवस आज आणि चौथ्या दिवशी मग करायला होतं इथं driching. आता driching कोणती करायला काय नाही संपूर्ण गोष्टी प्रॅक्टिकली दाखवणार आहे. आता कसं आहे की संपूर्ण जवळपास 1.5 घंटा झाला आम्ही इथं driching करायला होतं आणि driching करते वेळेस म्हणजे इथं आता संपूर्ण टाक्या म्हणजे driching झालेली आहे आणि एक शेवटची टाकी जर राहिलेली होती त्याच्यामुळं व्हिडिओ शूट करायलो, म्हणजे थोडासा टाईम पण होता, प्रॅक्टिकली करून दाखवा म्हणलं आणि थेट व्हिडिओला सुरुवात केली. आता संपूर्ण काही प्रॅक्टिकली गोष्टी म्हणजे driching कशा पद्धतीने करतात काय नाही, दुसरं म्हणजे आपण इथं जे काही वापरलेले आहे ड्रिचिंगचं साहित्य कोणतं आहे काय नाही संपूर्ण गोष्टी, आणि दुसरं म्हणजे खास करून मिरचीला पहिली driching कोणती करावी आणि आम्ही खास करून मिरचीला driching कोणती पहिली करत असतो, संपूर्ण काही गोष्टी प्रॅक्टिकली दाखवणार आहे. त्याआधी माझी ओळख, मी रंगनाथ रन्हेर, आपलं कट्टर शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओला थेट सुरुवात करतो. आता अशोक भाऊ आणि मी इथं driching करायला होतं आणि driching करते वेळेस नेमका आम्हाला प्रॉब्लेम काय यायला आहे, दुसरं म्हणजे संपूर्ण अडचणी आणि उपाययोजना संपूर्ण काही प्रॅक्टिकली गोष्टी दाखवणार आहे. आता सुरुवात करतो इथं आपण वापरलेल्या साहित्यावरून, हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे बघा, आपण इथं म्हणजे आपण ज्यावेळेस रोपांची लागवड करत असतो त्याच्यानंतर त्याची ग्रोथ चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, खास करून नत्रस, पुरद आणि पालाश म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तीनही घटक चांगल्या प्रमाणामध्ये भेटावेत. दुसरं म्हणजे त्याला खास करून उपलब्ध व्हावेत झाडांना, त्याच्यामुळं आपण इथं जय किसान कंपनीचा 19-19-19 हे खत वापरायला होतं. आता ह्याचे फायदे काय? आता रोपांची लागवड केल्याच्या नंतर त्या रोपांची ग्रोथ चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी आपण इथं 19-19 खत वापरायला होतं. म्हणजे कसं तर ज्यावेळेस आपण रोपांची लागवड करतो त्यावेळेस कसं असतं की रोपांना तेवढं म्हणजे बुडाला खत वगैरे काही गोष्टी नसतात आणि कमी जास्त प्रमाणामध्ये असतात. त्याच्यामुळं म्हणजे जे काही पहिलं अन्नद्रव्य असतं जे की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तीनही घटक चांगल्या पद्धतीने भेटतात, त्याच्यासाठी 19-19 वापरायला होतं. ह्याचे फायदे म्हणजे कसं तर मुळांमध्ये वाढ होते, झाड चांगलं फ्रेश होतं आहे, त्याच्यामध्ये चकाकी राहते. खास करून नायट्रोजन हे जे घटक आहे त्याच्यामुळं म्हणजे क्लोरोफिल नावाचं जे काही घटक आहे त्याच्यामुळं हिरवगार झाड होतं आहे. आपण जे रोप लावायला होतं त्या रोपाची संपूर्ण म्हणजे पहिल्या स्टेपला वाढ करण्याचं काम हे 19-19 हे खत करत असते. आता ह्याचे फायदे आणि संपूर्ण गोष्टी कळाल्या. आता दुसरं म्हणजे तुम्ही म्हणाल ह्याला किती रुपये किलोने भेटत असते, 100 ते 150 रुपये किलोच्या आसपास भेटत असते. आता कसं आहे की जय किसान कंपनीचा वापरवलं, ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याही काही कंपन्या आहेत, महाधन आहे किंवा त्याच्या व्यतिरिक्त दुसरेही आहेत. आता तुम्ही कोणत्याही म्हणजे कंपनी बदलली आणि दुकान बदललं की त्याच्यामध्ये तुम्हाला चेंजेस 5-50 रुपयाचे पाहायला भेटत असतात.
म्हणजे 100 ते 150 रुपये किलोना हे खत भेटत असते. आता दुसरी म्हणजे गोष्ट आपण इथं वापरलं होतं हे जे हुमिक ॲसिड आहे, हुमिक ॲसिड कशासाठी वापरायला होतं? आता हे बघा, हुमिक ॲसिडचे फायदे म्हणजे कसं असते की मुळांची ग्रोथ, खास करून हुमिक ॲसिड म्हणलं की माणसाच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार असते, पांढऱ्या मुळांची वाढ करत असते. परंतु त्याचे उपयोग खास करून काय? आता बघा, आपण रोप लागवड केलेली आहे आणि रोप लागवड केल्याच्या नंतर त्याला म्हणजे खास करून वाढण्याची गरज असते. म्हणजे कसं असतं, पहिल्या स्टेपला रोप जर का वाढलं चांगलं तर त्या रोपाची ग्रोथ म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीची होत असते. त्याच्यामुळं आणि पहिलं म्हणजे पहिला सोर्स काय आहे की त्याची मुळी वाढली पाहिजे आणि मुळी वाढण्यासाठी आपण इथं हुमिक ॲसिड वापरलं होतं. आता हुमिक ॲसिड वापरल्याच्या नंतर काय होणार आहे की पांढऱ्या मुळ्या वाढणार आहेत. आता हुमिक ॲसिड वापरल्याच्या नंतर पांढऱ्या मुळ्या वाढल्या की पांढऱ्या मुळ्यांपासून त्याला अन्नद्रव्य प्राप्त होणार आहे, जे की आपण इथं 19 19 19 हे खत वापरायला होतं. ते खत म्हणजे सुद्धा चांगल्या पद्धतीनं लागू होणार आहे. आणि लागल्याच्या नंतर तुम्हाला पहिलेच फायदे ह्याचे सांगितले तर की संपूर्ण म्हणजे पहिल्या स्टेपची वाढ ही 19 19 खत करत असते. त्याच्यामुळं आपण हे दोनही जे घटक आहेत म्हणजे हुमिक ॲसिड आणि 19 19 पहिल्या ड्रेसिंगला वापरायला होतं. आणि हो, तुम्ही म्हणत असाल की ह्याचं प्रमाण किती घ्यायला एका टाकीला आणि एकरी, तर हे बघा, आता हे जे हुमिक ॲसिड आहे, हुमिक ॲसिडचं प्रमाण आहे एकरी मित्रांनो अर्धा किलो वापरायला होतं. हे जे पॉकेट आहे ते अर्धा किलोचं आहे, 500 ग्रॅमचं हे एकरी वापरायला होतं. दुसरं म्हणजे हे जे आहे ते जवळपास 50 ग्रॅम म्हणजे एक छटाक वापरायला होतं एका टाकीला, 15 लिटरची एक टाकी आहे. दुसरं म्हणजे हे जे 19 19 खत आहे ते वापरायला होतं एका टाकीला जवळपास 300 ते 400 ग्रॅम वापरायला होतं. एका टाकीला 15 ग्रॅमची म्हणजे 15 लिटरची टाकी आहे. एकरी हे जे प्रमाण आहे ते मित्रांनो 5 किलोची ही जी थैली आहे हीच आणली होती मार्केटहून डायरेक्ट आणि आता संपूर्ण खतम झालेली आहे. म्हणजे तिकडं सुद्धा थोडंसं म्हणजे खत काढून घेतलं होता, 4 किलो एकरी खत वापरायला होतं. आता एकरभर मिरच्यांची लागवड केली आहे आणि त्याला पहिल्यांदा स्टार्टिंगलाच आपण इथं 4 किलो खत दिलेलं आहे. त्याच्यानंतर ही संपूर्ण गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे. आता driching करते वेळेस आम्हाला अडचण काय यायली की हे जे आहे मित्रांनो हुमिक ॲसिड ते आहे पावडर फॉर्ममध्ये, म्हणजे कसं आहे तर चहापत्तीसारखं हुमिक ॲसिड ह्याच्यामध्ये पॅकिंग करून येतं आहे. अगोदरच त्याला बुडवून ठेवलेलं होतं पाण्यामध्ये आणि तरी पण काय व्हायलं की हुमिक ॲसिड हे जिरच न झालं आहे. त्याच्यासाठी आम्ही इथं बेजार आहेत. शेवटची टाकी आहे आणि शेवटच्या टाकीला म्हणजे 2-3 टाक्या करावं लागायला आता. म्हणजे कसं आहे तर संपूर्ण जे हुमिक ॲसिड आहे ते जिरून जिरून बघा हलवायला इथं, म्हणजे अशा पद्धतीचे प्रॉब्लेम यायला इथं. मिरची लागवडीचा चौथ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. म्हणजे कसं आहे तर चौथ्या दिवशी driching जे आपण करत असतो हुमिक ॲसिड आणि 19 19ची ती driching इथं करायला होतं. प्रॅक्टिकली गोष्टी दाखवा म्हटलं, त्याच्यामुळं व्हिडिओ शूट केला. आता हे बघा, हुमिक ॲसिड इथं सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने इथं अडकायले, ठीक आहे का. थोडंसं मुरू घालून सुद्धा अशा पद्धतीने अडकायले. आता हे धुवून धुवून आम्ही <laughs> हे करून 2-3 टाक्यामध्ये इथं टाकणार आहोत. अशा पद्धतीनं इथं असलेला आपला ड्रेसिंगचा प्रोग्राम आहे. म्हणजे हे बघा, हे जे पंप आहे 15 लिटरचा, प्रत्येक शेतकऱ्याकडं हे पंप उपलब्ध असते. हे जे मेन लाईनला जोडलेली जे काही नळ्या आहेत, हे बघा ही नळी आहे, ह्याच्यामध्ये इकडं पाणी काढायची, आणि दुसरी नळी आहे जे की डायरेक्ट पंपाची नळी त्याला जोडलेली आहे. अशा पद्धतीने इथून नियोजन. त्याच्यानंतर पाईपलाईन जे आहे ते तिथून तर तिकडं असणाऱ्या ठिबकला, अशा पद्धतीने असलेलं आमचं हे ड्रेसिंगचं नियोजन आहे. नियोजन कसं वाटतंय कमेंटद्वारे नक्की कळवा. दुसरं म्हणजे आमची इथं driching पण झालेली आहे. आता तुम्हाला काही समस्या येत असतील ड्रिचिंगमध्ये, म्हणजे driching कोणती करावी, काय करावी, दुसरं म्हणजे ह्युमिक ॲसिड वापरते वेळेस आणि इतरही काही समस्या असतील तुमच्या म्हणजे ड्रिचिंगच्या बाबतीमध्ये, त्याही कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून तशाच पद्धतीचे व्हिडिओ नवनवीन तयार करायला मला पण आणखीन इंटरेस्ट होईल. त्याच्यामुळं ड्रिचिंगला येणाऱ्या तुमच्या समस्या कमेंटद्वारे नक्की कळवा. एवढा व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जाता जाता व्हिडिओला लाईक नक्की करायचं. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.